तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मुख्यमंत्री पंचायत राज अंतर्गत तालुक्यात एकाच दिवशी ग्रामसभा. जळगाव पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप मोरे यांची माहिती. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग व पंचायत राज विभागकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केले असून जळगाव जामोद तालुक्यात संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये सध्या कार्यशाळा सुरू आहे. त्याच निमित्ताने संपूर्ण जळगाव जामोद तालुक्यात 17 सप्टेंबर रोजी एकाच वेळी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले आहे. सुनगाव येथे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय इंगळे हे उपस्थित राहणार असल्याचे गटविकास अधिकारी संदीप मोरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. या अभियानाची सुरुवात 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत संपूर्ण तालुक्यात राबविण्यात येणार असून 100 गुणपत्रिकेनुसार दिलेल्या निकषाची पूर्तता ग्रामपंचायतीने केल्यास कोट्यावधींची बक्षिसे मिळणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पंचायत समिती स्तरावरून या अभियानाची परिपूर्ण अंमलबजावणी होण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतला संपर्क अधिकारी सुद्धा नेमल्याचे बीडीओ मोरे यांनी बोलताना सांगितले. या अभियानाची तपासणी तालुका स्तर, जिल्हास्तर, विभागीय स्तर, राज्यस्तर असून 5 महिन्या मार्च महिन्यांपर्यंत सर्व तपासण्या पूर्ण होणार असल्याचे नियोजित आहे. तपासण्यांमध्ये तालुकास्तरीय मूल्यमापन समिती, जिल्हास्तरीय मूल्यमापन समिती, विभाग स्तरावर मूल्यमापन समिती, राज्यस्तरावर मूल्यमापन समिती ह्या नेमण्यात आल्या असून 17 तारखेपासून संपूर्ण तालुक्यामध्ये हे अभियान राबविण्यात येणार असून या अभियानामध्ये प्रत्येक ग्रामस्थांनी लोकसहभागासह योगदान द्यावे, तसेच येणाऱ्या 17 तारखेच्या ग्रामसभेला जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवावी असे आवाहन गटविकास अधिकारी संदीप मोरे यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
उद्या दिनांक 17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत संपूर्ण जळगाव जामोद तालुक्यामध्ये एकाच वेळी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हास्तरीय सर्व अधिकारी आपल्या तालुक्यातील सुनगाव या ठिकाणी येणार असून सकाळी 8 वाजेपासून ग्रामसभेची सुरुवात होणार आहे आणि 10 वाजता राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या सभेला संबोधन करतील. या सभेला माननीय आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय गुलाबरावजी खरात साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत आदरणीय संजयजी इंगळे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. माझी तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की या ग्रामसभेमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावे. तसेच सुनगाव येथील सर्व ग्रामस्थांना, सर्व रहिवाशांना माझी विनंती राहील की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने आवजी सिद्ध महाराज मंदिरामध्ये उपस्थित राहावे. धन्यवाद.